तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चमक चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आज मध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी काय रात्री रात्रीच्या असं खूप जोरात वार येईल म्हणून हे अंदाज लक्षात आणि कुठेतरी तुळक असे थेंब येते म्हणून हे अंदाज हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्ष देतात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्ष देत पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिल उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळं काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यान सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्याच्या सत्तावीस तारखेवर पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज घेतले पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू तर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढली तुम्ही काय करा कांदा हळद वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजवलेली त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण राहणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा न्यायचा म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मे दरम्यान परत अवकाळीच सावट आहे म्हणून हे लागतं पण राज्यात मात्र आणखी आणखी दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस देखील वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पा। पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळीमुळे काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमालगत कोणचे धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून औसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मग हे दोन तीन दिवस आणखीन अवकळीचे सत्र चालूच राहील म्हणून हे आंधला खेळा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण जरा चांगलाच बदल बदल होणार आहे म्हणून हांद हे आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे रात्रीला वारं सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निस्त वारं येणार आहे म्हणून ऐकलं की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊसमध्ये संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंबक चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळ पाऊस येणार आहे म्हणून आज लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी कायम रात्री झाला असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लागायचा आणि कुठेतरी तुळक असे थेंब येते म्हणून हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्षात येतात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्षात देतं पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिल उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळं काय होईल त्याच्या शिमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा को सांगली जिल्हा त्याच्या सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्या त्याला सत्तावीस तारखेवर पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा काढली तुम्ही काय करा कांदा हळद वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजवलेली त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण राहणार आहे वारा अवघ्या पावसाची शक्यता आहे म्हणून हानला घ्यायचा म्हणजे राज्यामध्ये ती तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीच साऊट आहे म्हणून घेण्यात येतं पण राज्यात मात्र आणखी आणखीन दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस तारखेला वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागा तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळीमुळं काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमा लगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड ते, ते कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून आवसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मग हे दोन तीन दिवस आणखीन जास्त सत्र चालूच राहील म्हणून ही आंध्र खेळ पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निस वारं येणार आहे कारण की तातडीत अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंबक चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून आज लक्ष लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी कायम रात्री गेला असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लक्षात आणि कुठंतरी तुळक असे थेंब येते म्हणून हे अंदाज हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्षात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्ष द्यायचं पण राज्यामध्ये आज जा, आहे सव्वीस एप्रिल उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळं काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्या सांगली जिल्हा धारशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर ना यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्या त्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपाचा असणार आहे म्हणून हा अंदाज अंधार पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू होतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढली तुम्ही काय करा कांदा हळद वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजविलेली त्यांना सांगू इच्छित तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण राहणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा नद लागायचं म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीच साऊट आहे म्हणून घेण्यात येतं पण राज्यात मात्र आणखी दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस देखील वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागा तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळीमुळं मुळे काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमा लगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून आवसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे म्हणतं हे दोन तीन दिवस आणखीन जास्त सत्र चालूच राहील म्हणून ही आंध्रला छान पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण जरा चांगलाच बदल बदल होणार आहे म्हणून अंदाज लागतात आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे रात्रीला वारं सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निस्त तर वारं येणार आहे म्हणून की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंबलपूर चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळ पाऊस येणार आहे म्हणून आज आज आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी कायम का रात्री केला असं खूप जोरात वार येईल म्हणून हे अंदाज लागायचे आणि कुठेतरी तुळक असे थेंब येते थे, म्हणून हे अंदाजायचे हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्षात येतात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे देखील सर्वांनी लक्ष देत पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिलला उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्या सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत त्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज शेतात पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढली तुम्ही काय करा कांदा हळद वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजविलेली त्यांना सांगितले तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण होणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हाणला घ्यायचं म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीच सावट आहे म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखे सव्वीस सत्तावीस वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागा तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळं काय झालं त्या अवकाळी काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमा लगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंदार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून उमर उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मग हे दोन तीन दिवस आणखीन आरोकडे सत्र चालूच राहील म्हणून ही आनंदला खाल पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण बदल होणार आहे म्हणून हा हे आज मात्र राज्यामध्ये रात्रीची सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे सुटणार आहे जिथे पाऊस नाही पडला तिथे निस्त तर वारं येणार आहे कारण की तातडी चांगलाच आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा सं जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चमक चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी कायम्यान रात्री ज्याला असं खूप जोरात वार येईल म्हणून हे अंदाज लक्षायचे आहे आणि कुठंतरी तुळक असे थेंब येते म्हणून हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्ष येतो या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्ष देत पण राज्यामध्ये आज हे सव्वीस एप्रिल म्हणजे सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्या त्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व पडणार नाही फक्त अवकाळी सर्वात असणार आहे म्हणून हा अंदाज पण त्या राज्यातले सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू होतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणे तुम्ही काय करा कांदा हात वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजलेली त्यांना सांगितले तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण राहणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा नद लागायचं म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान अवकाळीचा सावड आहे म्हणून घेता येतं पण राज्यात मात्र आणखी दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागा तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळी काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमा लगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून आवसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मग हे दोन तीन दिवस आणखीन अवकाळीचे सत्र चालूच राहील म्हणून ही आनंदला खेळा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण बदल होणार आहे म्हणून हा हे आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे रात्रीला वारं सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निस्त वारं येणार आहे कारण की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चमर्ण चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून आज लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी काय रात्रीच्या असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लक्षात आणि कुठेतरी तुळक असे थेंब येते म्हणून हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्षात या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्षात येतं पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिल उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळं काय होईल त्याच्या शिमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्यान सांगली जिल्हा धारशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्या त्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज पण त्या राज्यातले सर्व शेतकऱ्याचा कांदा काढण्यात चालू तर राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो कि जनता कांदा काढली तुम्ही काय करा कांदा हळद वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजविलेली त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण राहणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा न लागायचं म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मे च्या दरम्यान परत अवकाळीचं साऊट आहे म्हणून हे लागायचं पण राज्यात मात्र आता आणखीन आणखीन दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस तारखेला देखील वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागा तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळं काय झालं त्या अवकाळी काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमालगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंदार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून औसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मात्र हे दोन तीन दिवस आणखीन सत्र चालूच राहील म्हणून ही हा नजला पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण जरा चांगलाच बदल बदल होणार आहे म्हणून हा शिकतात हे आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे तिला वारं सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निसतं वारं येणार आहे की तातडी चांगला आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर जा नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंबलपण चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळ पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी रात्री रात्रीच्या असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लक्षाचे आणि कुठंतरी तुळक असे थेंब येते हे अंदाज हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्षात पण राज्यामध्ये सव्वीस एप्रिल सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात मध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा अं त्याच्या सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्याच्या सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू आहे पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्या सांगू इच्छितो की जनता कांदा काढणी तुम्ही काय करा कांदा घरात वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजलेले त्यांना सांगितलं तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण होणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीच साऊथ आहे म्हणून हे लागायचं पण राज्यात मात्र आणखीन आणखीन दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस देखील वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळी मुळे काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमालगत कोणचे धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून आवसा उमारख्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे मग हे दोन तीन दिवस आणखीन अवकाळी सत्र चालूच राहील म्हणून हे आंध्रात खेळा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण जरा वाता चांगलाच वात बदल होणार आहे म्हणून हा नजला आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे रात्री त्याला वारं सुटणार आहे जिथं पाऊस नाही पडला तिथे निस्त वारं येणार आहे कारण की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार पा। आहे तो तो पाऊस म्हणजे पा। संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर किल्ला त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुरळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चमक चंद्रपूर अमरावती बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आजमध्ये बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यात